मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे मुडलीमध्ये आणि मुडलीमध्ये म्हशीचा बाजार चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. कालवडी पण चांगल्या पद्धतीनं आलेले आहेत. आपण म्हशीचा आणि कालवडीचा बाजार हा मिक्स करणार आहे. आज दिनांक आहे 21 डिसेंबर 2024. तुम्ही पाठीमागे बघू शकता, म्हशीचा बाजार चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे, म्हशींच्या काय किमती असतील किंवा कालवडींच्या काय किमती असतील. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नाही नाही, सोड.
व्यवहार बी चालू आहे या म्हशीचा.
चुकता आपा या इकडे.
जरा एक मिनिट.
नको नको, काय बोला तसं बोला ना. घेते 5-7 हजार.
काका नाही.
ए, आपा या इकडे.
नाही नाही.
हो, दिली का?
या इकडे तर 2 मिनिटं.
चालू आहे का?
आप्पा या इकडे तर या 2 मिनिटं.
ए काय तिकडे बोलत होते.
आपण ए आप्पा या इकडे. उगाच शिजवून लोकांना गावाला चालायचं काय गरज नाही. या इकडे.
बघून घ्या,
खाल की जरा.
व्यवहार बी चालू आहे या म्हशीचा.
हो, नोट दिली. नोट झालेली आहे समजा. बाळांना नोट चौदा आप्पा. हा, नोट दिली. थांबा 2 मिनिट. या इकडं, या इकडं. चौदा माझा तुम्ही कसं काय माहिती मालक आमचा मालक आम्ही घेतला.
त्यांना विचारा होय.
सोडा तुम्ही.
काही जास्ती.
हा, सोडा.
म्हशीचा व्यवहार बी चालू आहे.
हे आप्पा घेतले बरं का म्हैशी. नोट लावून नका दुसरी. तिसरा त्याच्याला हॉटेलात गेला नाही मन नाही.
मान ही उतरतात आमची.
ते लय मोठे शेतकरी आहे, ती पैशाला विचार हजार बघू सर बघू.
50 काय? किती महिन्याची आहे, वर्षाची काही?
वर्षाच्या पुढच्या.
बरं, वर्षाच्या आसपासली आहे का काय?
पहिला.
बरं ठीक आहे. 50,000 सांगितली का? बरं, द्या घ्यायची काय सांगतोय याची? 35,000ला आली तर देऊन टाकायची. ह्याची काय सांगतोय?
15.
15 का? बरं, ही किती महिन्याची आहे काय?
वर्षाच्या.
बरं, वर्षाच्या आतली आहे का? बरं, वर्षाची आतली आहे म्हणून सांगते. ही बघून घ्या, ही छोटी मालक आहेत. ठीक आहे. मोबाईल नंबर आहे तुमचा? सांग.
82 37 12 77.
82 37 12 77 29.
70.
मालकांनी कॉन्टॅक्ट 59. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे की अशा जर रेड्या कोणाला घ्यायचे झाले तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 20,000 का? किती महिन्याची आहे काय?
5-6 महिने.
5-6 महिन्याची आहे. द्या घ्यायची काय सांगतो याची?
फायनल 18.
18. जरा मार मागणं तिला, मार मागणं जरा चालताना दाखवू आपण. बघून घ्या, 18,000पर्यंत फायनल सोडतो म्हणलेत. चेहरा दाखव, चालवूनच जाऊ दे. चल, एकच आहे का रेडी? ठीक आहे. मोबाईल नंबर दे तुझा मला.
99 70 26 74 75.
99 70 26 74 75. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी रेडी पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत आपण संपर्क साधू शकता. लाभ.
सांगायला 95.
95 का? किती वेंदा ही? दुसऱ्यांदा आहे. 95,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या. जरा शिंग कापणं पण चालू आहे इथं, त्यामुळं.
4-4 लिटर चिक चालू आहे.
4-4 लिटर चिकची वेलेली आहे का? खाली काय आहे? रेड आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
होईल कमी जास्त होईल.
बरं, दाताला कशी आहे?
दाताला कडे जातो.
कडदात आहे का? दाताला कडदात आहे आणि हिचं जरा शिंग कापणं पण चालू आहे, त्यामुळे एका ठिकाणावर लावलेली आहे. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तेवढा.
8329.
8329 30 30 07. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर ही म्हैस कोणाला पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पहिल्या त्याला किती चालली दुधाला? पहिल्या त्याला किती चालली दुधाला?
पहिले होते 4, 4.5 दिलं, आता 4-4 सांगायला लागले.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. किंमत हिची?
1 लाख.
1 लाख का? व्यायला झालेली आहे, तुम्ही बघून घ्या. मालकांनी 1 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. झार वगैरे पाडा लागली आहे खाली. किती वेंदा आहे ही? चौथ्यांदा आहे का? ठीक आहे. तिसऱ्या त्याला किती चालली तरी दुधाला? 14 लिटर चाललेली आहे का दोन्ही टायमाचं? बरं, द्या घ्यायची काय सांगता? 1 लाख रुपये किंमत सांगितली. काय तर व्यवहाराला समोर समोर कमी करचा. शेतकरी का आपण? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं? मुडली. बरं, दाताला कशी आहे ही? जुळलेली आहे का? बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर आहे तुमचा? 9822 745550. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. चौथ्यांदा ही, आता व्यायलाच झालेली आहे ही. आणि ज्यांना कोणाला ही अशी म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, बघून घ्या. काय सांगता याची किंमत? 52 का? किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा. खाली काय रेडा आहे का? आता हिला दूध कसं चालू आहे काय?
7 लिटर दूध आहे तिला, 7-8 लिटर दूध आहे.
7-8 लिटर दूध आहे म्हणतेच. बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
कमी जादा.
व्यवहारात का चाल समोर समोर. आता दूध कसं चालू आहे हिला तरी?
7 सकाळी 3.5, सांच्या 3.5.
बरं, ठीक आहे. 7 लिटर दूध सांगितलेलं आहे मालकाने. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
लय दर आहे तुमच्या भाऊ. फक्त दावा, मला फक्त दावा बरोबर.
मोबाईल नंबर सांगा यांचा.
820801.
820801 6514. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा या मोडलिमच्या बाजारामधल्या म्हशी आहेत, यांच्या किमती आहेत. तर ज्यांना कोणाला अशा या म्हशी घ्यायच्या असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगता ही?
त्याचं 1.20 सांगतो.
बरं, 21. किती वेंदा आहे ही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. मालकांनी 21 किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे?
दाताला कडदात आहे.
बरं, तरी पहिल्या रोला कशी चालली आहे दुधाला?
पहिल्या रोला 5-5 लिटर चालली.
आता साधारण वेळेला किती टायमिंग आहे हिला?
12 दिवस टाइम.
एक 12 दिवस घेईल का? द्या घ्यायची काय सांगताय, जरा व्यवस्थित सांगा.
देऊ हिशोबाने जमवून त्याला.
व्यवहाराला समोर समोर कमी करचाल?
हो, करू.
बरं, ठीक आहे, चालते. ही बी तुमचीच आहे का?
हा, हे बी आपली.
ही जी काय सांगताय?
1.10.
1.10. ही किती वेंदा आहे?
हे
तिसऱ्यांदा तुम्ही बघून घ्या. हिला वेळेला किती टायमिंग आहे तरी काय? 15 दिवस टायमिंग आहे. कशी चालली आहे दुसऱ्या वेताला तरी? बरं ठीक आहे. ही दाताला कशी आहे? जुळलेली आहे का? बरं, हिची काय सांगताय द्या घ्यायची?
व्यवहाराला बसले कमी जादा करू.
व्यवहाराला बसले की कमी जादा करू मग ते मालक सांगताना ह्यांनी किमती सांगितलेली आहेत. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
93 22 93 22 83 84
93 22 83 84 33 मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा या जर म्हशी कोणाला पाहिजे असतील खात्रीशीर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगताना यांनी किमती सांगितलेली आहेत त्या आणि व्यवहाराला समोर समोर 100% कमी करतो म्हणलेले आहेत. ही मालक आहेत, बघून घ्या. ठीक आहे.
70,000 सांगतोय. दूध आहे 4-4.5 लिटर दूध.
70,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. दूध आहे
4.5 लिटर, 4 4.5.
4-4.5 लिटर दूध आहे. जरा सोडून दाखवता का, म्हणजे जरा चालताना दाखवू आपण. खाली काय रेडा का रेडी? बर, द्या घ्यायची काय सांगताय? जाऊ दे,
बरं, चांगली आहे, चांगली आहे.
बघून घ्यायची कास वगैरे तुम्ही. दाताला कशी आहे?
कडच पाडून उगवले ते.
काय म्हणता?
कडच उगवले ते.
काढ दात. हां बरं ठीक आहे, चालतं, येऊ द्या. द्या घ्यायची काय सांगताय? 70 सांगितली.
60 पर्यंत देऊ.
60 पर्यंत का? एक डोळा गारशे आहे का याचा?
हा.
एक डोळा गारशे तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, 60 पर्यंत मालक फायनल सोडतो म्हणलेत. गाव कुठलं आपलं?
करकंब.
बरं, मोबाईल नंबर आहे आपला?
हाय की.
सांगा.
9881842696.
98 81 84 26 96.
2696.
नाव काय आपलं?
विकास भारत वावरे.
विकास भवरे यांची वावरे, विकास वावरे यांची ही म्हैस आहे, वेलेली आहे.
वावरे, वावरे.
तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी का?
हा.
76,000.
बरं, खाली काय रेडा रेडी?
रेड आहे.
खाली रेडी आहे. मालकांनी 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बघून घेऊ आपण जरा एकच मिनिट कास वगैरे. किती वेळ ही? बरं, आता दूध कसं चालू आहे काय?
दोन टायमाच 11 लिटर.
दोन्ही टायमाचा 11 लिटर सांगितलेलं आहे मालकाने. बघून.
रेणापुरी जात आहे.
कुठली?
रेणापुरी.
रेणापुरी जात आहे म्हणते. दोन्ही टायमाचा 11 लिटर दूध सांगितलेलं आहे. द्या घ्यायची काय सांगताय? व्यवस्थित सांगा.
व्यवहाराला आल्यावर कमी जास्त करू.
समोर समोर कमी कर चाल. गाव कुठलं आपलं?
घाटणे.
घाटणे. दाताला कशी आहे आता ही?
जुळलेले.
जुळलेली आहे. बरं ठीक आहे. शेतकरी का आपण? मोबाईल नंबर आहे आपला? सांगा.
9834 90 43 00.
98 34 90 43 00 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या मोडलिंबच्या बाजारामधल्या या अशा म्हशींच्या किमती आहेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कास वगैरे बघून घ्या. मालक काय सांगतोय किंमतीची?
95.
95 का? किती वेंदा ही?
काय याचा उपयोग, तुम्ही आपला पैसे मिळवताय ते आम्हाला पुन्हा सारे येते.
होय, किती वेंदा आहे? किती वेंदा आहे ही मालक?
तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा तुम्ही बघून घ्या. 95,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. तर ज्यांना कोणाला साधारण हिला वेळेला किती टायमिंग आहे अजून? 8 दिवस घेईल का? ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. 8 दिवस घेईल म्हणतेत.
समोर समोर व्यवहाराला काय तर कमी करचाल की तुम्ही. ठीक आहे, मला मोबाईल नंबर आहे तुमचा देता?
74 10 76 66 0.
74 10 76 66 03. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दाताला कशी आहे?
काय जाते?
दाताला 6 दाते म्हणतात. तर ज्यांना कोणाला या अशा म्हशी खरेदी करायची असतील मालक आहेत समोर, कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, बघून घ्या.
75,000.
75 का? किती वंदा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी आहे?
सहा
दाताला 6 दात आहे, दुसऱ्यांदा आहे. 75,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे ह्याची बघून घ्या. द्या घ्यायची काय सांगताय मालक ह्याची?
योग्य हिशोबाने.
हिशोबाने द्या चाल का? बरं ठीक आहे. टोटल किती आणलेत म्हशी आपण?
म्हशी 8-10.
पहिला रू नाही का यात?
पहिल्यावर नाही, दुसऱ्या येतात सगळ्या, दुसऱ्या दुसऱ्या.
सगळ्या दुसऱ्या वेताच्या आहेत मालकांकडे. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मालक तुमचा.
84 21 59 79 53.
84 21 59 79 53. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि या म्हशीची त्यांनी थोडक्यात माहिती पण दिलेली आहे आणि बाकीच्या म्हशी यांच्याच आहेत. तर ज्यांना कोणाला असा हा या अशा म्हशी जर खरेदी करायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, हे पण बघून घ्या, हे पण बघून घ्या. ठीक आहे. 4 दात आहे का? 6 दात आहे का? बरं ठीक आहे. थोडीचं
जोडीचं सांगा ना, 30 आहे.
30 का? बरं, किती किती महिन्याचे असतील काय?
ही 7-7 महिने येते.
7-7 महिन्याचे आहेत. 30,000 रुपये जोडीचं सांगितले. द्या घ्यायचं काय सांगताय?
बोला ही.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा 25 लास्ट.
25 का? किती आहेत? दोनच आहेत का? बरं ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
98 90 98 06 23.
98 90 98 06 23. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. त्या कालवडी तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. काय सांगतो या जोडीचं?
जोडे 30.
30,000 का? किती किती महिन्याचे आहेत या काय?
ते 5-6 महिन्यात आणि ती 3-4.
हे 5-6 महिन्याचं आहे आणि हे 3-4 महिन्याचं आहे. बघून घ्या. द्या घ्यायची काय सांगतोय तरी?
फायनल 25.
फायनल 25. वड जरा पुढं बघून घ्या. फायनल 25ला सोडतो म्हणलेत. किती आणलेत कालवडी टोटल?
4 आहे.
4 आहेत. किती? 4 आहेत का? हे तुमचेच आहेत का? हे का? हे जी काय सांगते?
त्याचा 11.
11,000 का? बरं, हे किती महिन्याचं आहे तरी? 5 महिन्याचं आहे का? बरं, या किमती ज्या सांगितल्यात आपण त्या किमतीमध्ये काय तर करचाल ना कमी तुम्ही? बरं ठीक आहे, कमी जास्त होईल. कुठल्या कुठल्या बाजारात असता आपण?
मूल्य सांगोला.
मोडनिंब सांगोला, अजून दोनच बाजार का? बरं ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
99
99 70 26 74 75. तू आत्ता मोबाईल नंबर सांगितला होता का? मग ठीक आहे, चालते. मालकाने असू द्या, दोनदा त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
जोडी सांगतोय 25.
25 का?
हा.
किती किती महिन्याच्या द्या?
हे 7-7 महिने येते, 5-7 5-7.
5-7 5-7 महिन्याचे तुम्ही बघून घ्या. किती सांगितली किंमत?
25,000.
25 का? द्या घ्यायची काय सांगताय?
काय होईल की काहीतरी.
व्यवहाराला करचाल समोर समोर कमी. बरं ठीक आहे, मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
हा, 99 75
99 75 48 56 19. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. या कालवडी पण बघून घ्या तुम्ही. नाव काय आपलं?
गोरख शिंदे.
गोरख शिंदे यांच्या या कालवडी आहेत. तर ज्यांना कोणाला हा मध्ये आधी मध्ये आधी आले तरी या बाबांकडे मिळून जातील कालवडी.
हा, मध्ये मिळते, मध्ये आधी आलं आलं तरी मिळते.
ज्यांना कोणाला अशा कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे. या मालकांकडे 7 कालवडी आहेत. किती किती महिन्याच्या वर्षाच्या असतील काय?
हे 8-8, 9-9 महिन्याचे इथे.
8-8 ते 9-9 महिन्याच्या या कालवडी आहेत सगळ्या. काय काय किमती चालू आहेत आपल्यापाशी सगळ्यांच्या?
याचं 22,000.
बरं, एकीचे का?
त्याचं हा 15,000.
बरं, हां.
हिचं 22.
हिचं 22.
हिचं 25, 25, 25, 25.
हे 25 25 25 आहेत या. या ज्या किमती सांगितलीत 22, 25, 15, या किमतीमध्ये काहीतरी कमी करचाल का तुम्ही समोर समोर आपल्या चॅनलमार्फत कोण आलं तर?
हां, दोन दोन्ही. हां, येतं येतं होतं की.
बरं, ठीक आहे. आपल्या कुठल्या कुठल्या बाजारात असता?
अकलूज, बारामती, सांगोला.
बरं, अकलूज, बारामती, सांगोला आणि मोडनिंब. बघून घ्या हे मालक तुम्ही चेहरा यांचा. या बाजारात ह्यांनी फिरतेत आणि जातीवंत खात्रीशीर कालवडी या मालकांकडे तुम्हाला मिळून जातील आणि समोर समोर व्यवहाराला पण मालक कमी करतो म्हणलेत. सांगताना किमती ह्यांनी सांगितलेली आहेत. मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
9922 04 1643.
9922 04 1643. नाव काय आपलं?
विशाल रमेश शिंदे, अकलूज.
विशाल रमेश शिंदे, राहणार अकलूज यांच्या या कालवडी आहेत.
राहणार.
तर ज्यांना कोणाला अशा या खात्रीशीर कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
ते सांगा 13,000 रुपये.
13,000 का? किती महिन्याचं आहे काय?
ती 6 महिन्याचं आहे.
6 महिन्याच्या 13,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. द्या घ्यायची काय सांगताय तरी?
देऊ घे. 10 पर्यंत देऊ.
10पर्यंत सोडचाल का? बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
7620 836134.
7620 836134. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 10,000पर्यंत सोडतो म्हणला का फायनल?
9ला पण देऊन टाकू एखादा शेतकरी गरीब असला.
एखादा शेतकरी जर गरजूवंत असला तर 9,000च्या आसपास पण सोडतो म्हणलेत. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, जाऊ दे.